लावलेल्या आंब्याची फळं नातव चाकतायत तब्बल तीन पिढ्या आमराई जोपासतायत हे आहे वाशिमचं आमखेडा आणि इथलं जोगदंड कुटुंब आमराईन गावचा गोड वाजपतायत एकशे अकरा वर्षापूर्वी भिवाजी जोगदंड यांनी आंब्याची झाडं लावली आणि आता कुटुंबीय ती सांभाळतायत या गावाला आमखेडा का म्हणतात तेही पाहूयात तुमच्या गावचं जे आमखेडा आम नाव आहे हे आमखेडा नाव आमच्या गावामध्ये भरपूर प्रमाणात आंबे आहेत आणि आंबे म्हणजे गावरान आंबे आहेत जे शेकडो वर्षापूर्वी म आमच्या आजोबानं लावले पंजोबानं लावले जे की आज जे गावरान आंबे आहेत ते येतं एकशे दहा एकशे अकरा एकशे वीस या वयाचे आंबे आहेत या आंब्यावरूनच म्हणजे आमच्या आंबराई आम आम आमच्या गावात भरपूर प्रमाणात आहे त्यामुळं काही आंबराई आम म्हणजेच आमखेडा हे गाव पडलेलं आहे आणि काय माहिती आहे आजकाल आपण बाजारपेठेमधून जे केमिकलनं कार्बोनेटनं पिकवलेले आंबे जास्त प्रमाणात खात आहोत पण शहराकडली जे आंबे आहेत पण गावाकडली जी माया आहे जे गावातली गावरान आंबे आहेत जे आव गावराण आंबे प्रचंड प्रमाणात मोठाला आहेत त्यामध्ये गावरान आंब्याचं वैशिष्ट्य म्हणजे शेप्या नावाचा आंबा खोबऱ्या परत भोपळी केळ्या हे जे आंबे आहेत हे आंबे कसे माहिती आहेत का खोबऱ्या नावा नावाचा आंबा जो आहे ना तो खोबऱ्या नावाचा आंबा हा खोबऱ्यासारखा कडकरीत आहे खोबऱ्यासारखा कडकरीत असून परत शेप्या नावाचा आंबा हा शेप्या हा शेप्यासारखा म्हणजे शेपूसारखा असतो परत जो भोपळी आहे भोपळी हा आंबा भोपळ्यासारखा असतो अशाच प्रमाणात काय माहिती आहे का खेड्याकडूकडे जे गावामध्ये जेव्हा आपल्या माय बहिणी येत असतात रसाळी करायसाठी तर एक शेतकरी दुसऱ्या शेतक शेत्या शेतकऱ्याला हा मूलभूत प्रमाणात टोपलंभर आंबे देतो आणि त्यापासून आपण रसाळ्या करतो गोरगरीबाचे आंबे आपल्याला इकत घ्यायचं काम नाहीये अशाच प्रमाणात आमच्या गावामध्ये शेकडो प्रमाणात आमच्या आजोबाने पंजोबाने लावलेले आंबे आम्ही जिवंत ठेवलेले आहेत आणि इतप याच्यापुढेही आम्ही हे जे गावरान आंबे आहेत हे जिवंत ठेवणार आहोत जोगदंड परिवारात तीन पिढ्यातील तब्बल सत्तावीस सदस्य आजही एकत्र राहतात आणि त्यांच्या शेतातील आमराईची काळजी घेतात कार्बाइड रसायनानं पिकवलेल्या आंब्यापेक्षा ग्रामीण भागात आजही गावराण आंब्यांना प्रचंड मागणी असते या आंबराईत गोशा गोट्या शेपू खोबऱ्या भोपळ्या साखऱ्या शेंद्या केळ्या आदी गावराण आंबे आहेत आमखेडा आम खेडे गावामध्ये जे गावराण आंब्याचं प्रमाण आहे आजही शेकडो झाड आमच्या गावा आम गावामध्ये तुम्हाला दिसून येतील आणि आमच्या इथे बरेचसे गावराण आंबे हे तुम्हाला आढळून येतील आणि आमच्या इथल्या एक आंब्याचं वैशिष्ट्य आहे आमच्या इथल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये तुम्हाला गावरान आंबा दिसल आणि आंबे आंबे असे असे चविष्ट म्हणून म्हणून या ओळख आहे राजा प्रसिद्ध असलेल्या गावरान आंब्याला आता उतरती कळा लागली आहे पूर्वी घराघरांमध्ये गावरान आंबे पिकवण्यासाठी लगबग असायची घरात प्रवेश करण्यापूर्वीच पिकवण्यासाठी टाकलेल्या गावरान आंब्यांच्या आढ्यांच्या सुगंधानं तोंडाला पाणी सुटायचं पाहुण्या आल्यावर त्यांच्या समोर बादली भर पाणी टोपले भर आंबे ठेवले जायचे आंब्याच पुरी आणि चपाती असा पाहुणचार असायचा आणि आपल्या पूर्वजांनी विकसित केलेल्या आमराई संवर्धित करण्यासाठी आमखेडा इथला जोगदंड परिवाराचा आदर्श आहे इतरांनी देखील आंबा जतन करावा असं आवाहन जोगदंड कुटुंबीय आवर्जून करतात